Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, रेशीम संचालनालय भरती या रिगार्डिंग जो काही शासनाचा आकृतीबंध सर्व सर्व पदांसाठी तयार झालेला आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या विविध पोस्ट आहेत, जसं की A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल किंवा आहार तंत्रज्ञ, सो या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जातोय आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. बघा, ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि पहा, अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जात असल्यामुळे आणि तुम्हाला त्याच्याच accordingly e book, test series आणि नोट्स जे आहेत ते प्रोव्हाइड केले जात असल्यामुळे डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. आणि बघा, N M J N M साठी पर्टिक्युलरली पाहत असाल तर यामध्ये जे बऱ्याचशा महानगरपालिका आहेत, एम्स असेल, डीएमईआर असेल, सो या सगळ्यामध्ये ज्या काही एएनएम जेएनएमच्या पोस्ट असतात त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. सो तुम्ही बॅच जॉईन करून तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज करू शकताय. आता पाहूया जे रेशीम संचालनालय संचालनालय आहे त्यामध्ये जी काही वेकन्सी आले येणार आहे त्याचा जो आकृतीबंध आहे, म्हणजे कोणते पोस्ट असणार आहेत, किती वेकन्सीज आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. सो बघा, रेशीम संचालनालय नागपूर यांच्या अस्थापनेवरील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत. सो यामध्ये बघूयात आपण की कोणत्या कोणत्या पोस्टची वॅकन्सीज जी आहे ती येऊ शकते. सो पहा, यामध्ये जे काही पद आहेत, संचालक यासाठी मंजूर पद एक असणार आहे, विभागाचा प्रस्ताव देखील एक साठी आहे. उपसंचालक हे जे पोस्ट आहे त्याच्यासाठी देखील दोन वेकन्सीज आहेत. त्याच्यानंतर बघा, रेशीम विकास अधिकारी श्रेणी एक बारा वेकन्सी आहेत. सहाय्यक संचालक याच्यासाठी देखील चार वेकन्सीज आहेत. त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक याच्यासाठी पंचावन्न वेकन्सीज आहेत. पहा, वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी एकतीस एवढ्या वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर प्रयोग निर्देशक याच्यासाठी फोर्टीन म्हणजे वन फोर चौदा एवढ्या वॅकन्सीज आहेत. क्षेत्र सहाय्यक याच्यासाठी एकशे चौदा एवढ्या वॅकन्सीज असणार आहेत. मेकॅनिक या पोस्टसाठी एक वेकन्सी आहे. इलेक्ट्रिशियन याच्यासाठी देखील एक वेकन्सी असणार आहे. रेअरिंग ऑपरे ऑपरेटिव्ह याच्यासाठी सहा वेकन्सीज आहेत. प्रयोगशाळा परिचर याच्यासाठी दहा वेकन्सीज असणार आहेत. लेखाधिकारी याच्यासाठी एक वेकन्सी, वरिष्ठ अधीक्षक याच्यासाठी दोन वेकन्सी आहेत. अधीक्षक याच्यासाठी तीन वेकन्सीज असणार आहेत.
त्याच्यानंतर पहा, वरिष्ठ सहाय्यक याच्यासाठी सिक्स्टीन म्हणजे सोळा एवढ्या वेकन्सी असणार आहेत. लिपिक टंक लेखक याच्यासाठी सतरा म्हणजे वन सेवन सेव्हन्टीन एवढ्या वेकन्सीज आहेत. वाहन चालक याच्यासाठी ट्वेल्व म्हणजे बारा इतके वेकन्सीज आहेत आणि शिपाई या पदासाठी फिफ्टी सिक्स म्हणजे छप्पन एवढ्या वेकन्सीज आहेत. सो टोटल जे आहेत थ्री सेव्हन्टी नाईन एवढ्या वेकन्सीज आहेत. आणि ज्या काही बाह्य यंत्रणेद्वारा घ्यायच्या सेवा आहेत त्याच्या रिगार्डिंग वाहन चालक याच्यासाठी बारा आणि शिपायांसाठी बेचाळीस म्हणजे टोटल फिफ्टी फोर, म्हणजे या थ्री सेव्हन्टी नाईन आणि टोटल आणि ऑदर फिफ्टी फोर अशा मिळून या वेकन्सीज येणार आहेत. त्या त्या रिगार्डिंग हा जो अनुबंध आकृतीबंध आहे तो शासनाचा तयार झालेला आहे. सो वेकन्सीज येणाऱ्या काळात लवकरच येतील अशी अपेक्षा ठेवूया. आणि बघा, या सगळ्या पदांसाठी जे काही आहेत वेकन्सीज येणार आहेत. ठीक आहे. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की रेशीम संचालनालय जे आहे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पदाच्या पदांसाठी वेकन्सीज येणार आहेत. आणि बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकाचा पालिकेचा, सो त्या अकॉर्डिंगली जो आहे तो सिलेबस कव्हर केला जातोय आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्याच्याच अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील ते देखील तुम्हाला त्याचे अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि ही जी बॅच आहे ती थ्री थाउजंड रुपीजमध्ये असणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी जे आहे बॅच सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये देखील तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातोय. ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि बघा, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतात त्याचे अनालिसिस देखील प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो बॅच बॅच अशा पद्धतीने डिझाईन केली जाते की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज झाले पाहिजे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमचे फ्रेंड्स जर प्रिपरेशन करत असाल तर बॅच जॉईन करू शकता. Thank you.